आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. स्वामिनी महिला प्रतिष्ठान व तालुका कृषी अधिकारी कार्यालय वतीनं अन्नदाता शेतकऱ्यांचा सन्मान. कृषी दिनाचं औचित्य साधत स्वामिनी महिला प्रतिष्ठान खोपोली व तालुका कृषी अधिकारी खालापूर यांच्या संयुक्त विद्यमाने वर्षभर शेतात राबणाऱ्या अन्नदात्यांचा सन्मान सोहळा सोमवार दिनांक 1 जुलै रोजी खोपोलीतील लायन्स क्लब ऑफ खोपोलीच्या सभागृहात संपन्न झाला. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या वतीनं टॉवेल, टोपी आणि सन्मान चिन्ह यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच शेतकरी वर्गाला तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीनं झाडे व वेगवेगळ्या प्रकारचे बियाणे वाटप करण्यात आले. औद्योगिक नगरीत खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत, हे आमचं भाग्यच असल्याचं उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे यांनी आपले विचार व्यक्त करताना सांगितले.
असतात. तर जास्तीत जास्त नगरपालिकेकडून सुद्धा खालापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना कसं आर्थिक फंड सुद्धा देता येईल किंवा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जर काही कॉन्फरन्स घ्यायच्या असतील, काही तज्ज्ञांना बोलवायच्या असतील, त्यासुद्धा वर्षातून असं एक कुठलं तरी साहेब तुम्हाला एक विनंती आहे की पुढच्या वर्षी अजून नवीन कोणी दुसरं आलं तर एक तुम्ही एक तुमच्या अजेंडाच तुमच्या ह्याच्यामध्ये फिक्स करा की खोपोली नगर परिषदेकडून मी आपण सीओशी बोलू आणि एक असं एक सुरुवातच करू आपण यामध्ये की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पारंपरिक पद्धतीच्या बरोबरच त्यांच्या समजा टोमॅटो, आता टोमॅटो जर गेला नाही, फुकट जाण्यापेक्षा मग त्याची प्रोसेसिंग करून त्याचा सॉस करता येतो का, मग त्याला मार्केटिंग काय करता येईल, मार्केटिंग पाहिजे असेल तर मग नगरपालिकेकडून काय साहित्य देता येईल, की बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या मी आता बऱ्याचशा डिटेलमध्ये बोलू शकत नाही कारण की वेळ कमी आहे. मी मनापासून तुम्हाला सर्वांना धन्यवाद.
कृषी दिनाचं औचित्य साधून आज आपण जे शेतकरी शेतामध्ये राबतात त्यांचे शेतकऱ्यांची निवड केलेली आहे, जे पुरस्कारासाठी प्राप्त आहे, म्हणजे जे आपल्या कष्ट करतात, वेगवेगळ्या योजनेमधून त्यांनी पीक स्पर्धेमध्ये नंबर निघालेले आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये जे आदिवासी बांधव आहे ज्यांना आपण बांधावर तूर लागवडीसाठी प्रोत्साहित करतोय, तर तसेच नाचणी आपण लागवड करून यांच्या आहारामध्ये, आदिवासी बांधवांच्या आहारामध्ये प्रोटीनचे जी मात्रा कमी असते ते आरोग्यामध्ये त्यांचे प्रथिने वाढवण्यासाठी आपण विशेष प्रयत्न करून म्हणजे आपण आज त्या लाभार्थ्यांना इथं बांधावर तूर लागवडीसाठी व नाचणी आणि तसेच नरेगा फळबाग लागवडीसाठी लाभार्थ्यांची निवड केली होती. त्या प्रतिनिधी स्वरूपामध्ये आज आपण त्यांना रोप जे आपल्या आता आपण नर्सरीमधून आपण ते कलम रोपाचे वाटप करण्यात आहे त्यासाठी आज आपण त्यांना एक प्रतिनिधी स्वरूपामध्ये रोपांचे वाटप करण्यात आलेले आहे. आणि आज आपण पाहिलं तर आज जवळजवळ 200 शेतकऱ्यांचा इथे जमा झाले आणि ह्या 200 शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजना असतील त्याचा माहिती देण्यात आली. त्यात आपण त्या शेतकऱ्यांना PM किसान आणि गेट टॅक्समध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवून ज्यांचं राहिले ते पूर्ण करावं. जसं नुकसानग्रस्तमध्ये जी eKYC बाकी आहे ती eKYC बी पूर्ण करावं असं आवाहन करण्यात आलं.
तर यावेळी माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे यांनी आपले मत मांडताना म्हणाले की प्रतिकूल परिस्थितीवर मात करत कांचन जाधव यांनी यशस्वीपणे उद्योग उभा करून सामाजिक बांधिलकी जपत महिलांसाठी अनेक उपक्रम राबवत आहे. त्यामुळे कांचनताईंचं मनापासून कौतुक करतो. तसेच मी पण शेतकरी कुटुंबातील असल्यानं मला शेतकरी बांधवांच्या व्यथा माहिती असून औद्योगिक नगरीत खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत, हे आमचं भाग्यच असून समोरच्या पिढीला येथील शेतकरी बांधव आदर्श देण्याचं काम करत असल्यानं खालापूर तालुक्यातील लोकांना जास्तीत जास्त प्राधान्य देऊन खोपोलीतील शेतकरी आठवडा बाजार कसा चालू करता येतील त्याचा प्रयत्न करू, असं मत उपनगराध्यक्ष शेंडे यांनी मांडले. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे, कृषी तालुका अधिकारी सुनील निंबाळकर, मंडळ कृषी अधिकारी नितीन महाडिक, कृषी विभागाचे नारायण गोसावी, सुरेश उघडा, सामाजिक कार्यकर्ते राजू पाटील, अमित देशमुख, स्वामिनी महिला प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्षा कांचन जाधव, उपाध्यक्ष शीतल डोखले आदी प्रमुखांसह मोठ्या शेतकरी वर्ग उपस्थित होता. यावेळी स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या वतीनं तालुक्यातील प्रगतशील शेतकरी म्हणून नंदनपाडा येथील मंगल सीताराम पाटील, खाणाव येथील मंगेश धामणसे व कोपरी येथील दिनेश शिंदे यांचा सन्मान करण्यात आला. या सोहळ्यात खालापूर प्रेस क्लबनं प्रगतशील शेतकरी म्हणून परखंद येथील महिला शेतकरी अर्पिता पाटील यांच्या प्रगतशील शेतकरी म्हणून सन्मान केला. त्यामुळे खऱ्या अर्थानं स्वामिनी महिला प्रतिष्ठानची निवड योग्य असल्याचं शीतल ढोकले यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमित देशमुख तर आभार प्रज्ञा पाटील यांनी मानले. आलेल्या शेतकरी वर्गाला अल्पोपहार व भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला.
1 जुलै हा सर्व महाराष्ट्रावर साजरा होतो, कारण ह्या दिवशी वसंतराव नाईक जे शेतकीचे जनक होते त्यांची आज जयंती असते. ती साजरा करण्यासाठी आज शेतकरी दिन म्हणून साजरा होतो. या दिवशी शेतकऱ्यांचा सन्मान आम्ही गेली 4 वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी कृषी अधिकारी आणि स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून तालुक्याच्या ठिकाणी घेत होतो. या चौथ्या वर्षी आम्ही हा कार्यक्रम खोपोलीमध्ये घेतला आणि हा कार्यक्रम घेण्याच्या मागचं उद्दिष्ट म्हणजे शेतकरी हा समाजातील मुख्य घटक आहे आणि तो खूप पाठीमागे जात चालला आहे आणि तो पुढे येऊन जे काय त्यांचं आज त्यांच्या माध्यमातून आपण सगळं जे अन्न पिकवत आहेत आणि ते आपण त्याच्यासाठी सगळे उदरनिर्वाह करतायत ते सर्व झालं पाहिजे. यासाठी आज हा आमचा उद्देश असतो की हा शेतकरी आपला कायमस्वरूपी जिवंत राहिला पाहिजे आणि शेतकऱ्यांना मान सन्मान हा समाजामध्ये मिळाला पाहिजे. हे उद्दिष्ट ठेवून आम्ही स्वामिनी महिला प्रतिष्ठानतर्फे हा कार्यक्रम दरवर्षी राबवतो आणि राबवणार आहोत.
आज शेतकरी दिन म्हणून जो साजरा झाला आणि मी बघते तर 4 वर्ष सलग कांचनताई ह्या स्वामिनी प्रतिष्ठानातून करत आहेत आणि त्यांचे सन्मान मी घेतलेले आहे. चारही वर्ष कार्यक्रम बघितलेला आहे. त्यांना इतकंच सांगेन मी का हा कार्यक्रम तुम्ही खरंच अनमोल करताय आणि तुम्ही आम्हाला केलेल्या कामाची पोचपावती दिली ही का जे काम करतायत ह्याची दखल ताईंनी घेतली खालापूर तालुक्यामध्ये. आणि माझी मैत्रीण शीतल ही त्या प्रतिष्ठानाची सचिव म्हणून कार्यरत आहे. तर त्या सगळ्या महिलांना ग्रामीण विभागात बोलवून त्यांना हा पुरस्कार महिलांना, सगळ्या शेतकऱ्यांना देत असतात. तर मी हेच सांगेन का ताई, खरंच तुमचं खूप मोठं आहे का आम्ही जे शेतकरी, जे अन्नदाता आहेत, जर एक शेतकरी टिकला तरच जग टिकणार आहे आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि त्याची जाणीव आणि पोचपावती ही ताई तुम्ही आम्हाला देताय. ह्याच्यापेक्षा मोठं काय असणार आहे? तुम्ही आज ह्या पुरस्काराने आम्हाला सन्मानित केलं आणि आम्हाला खरंच ही प्रेरणा होईल. आणि मी महिलांना इतकंच सांगते का खरंच आळस झटकून जर 2 तास आपल्या शेतात राबलात तर आपल्याला पूरक आहार मिळेल. हाच संदेश सगळ्या महिलांना आणि शेतकरी बांधवांना देईल की खरंच आत्ताचं जर बघितला तर जे येतोय दूषित अन्नधान्य, तर त्याच्यापासून आपली मात होईल. स्वतःच्या ह्याच्यामध्ये सेंद्रिय शेती जर आपण करून आपल्या पोरांचंही आरोग्य सुरक्षित करू शकू, तर खरंच सगळ्यांनी शेतीवर लक्ष द्यावं, एवढंच मी या दिवशी सांगू इच्छिते. पुन्हा एकदा स्वामिनी प्रतिष्ठानाचं, शेतकरी अधिकाऱ्यांचं सन्मान करते आणि त्यांना एवढं बोलून मी थांबवते.